स्वलिखित रचना काकस्पर्श. सहज मी स्मशानभूमीत सहज मी स्मशानभूमीत कावळ्यांना विचारलं, का हो हल्ली तुम्ही मला नैवेद्याभोवती दिसत नाहीत? का हो हल्ली तुम्ही मला नैवेद्याभोवती दिसत नाहीत? काही केल्या ताटाला स्पर्श करत नाहीत, काही केल्या नैवेद्याला स्पर्श करत नाहीत. कावळा गोड हसला आणि मला म्हणाला, कावळा गोड हसला आणि मला म्हणाला, मी त्या ताटात लाडू पेढे मी त्या ताटात लाडू पेढे चपाती डाळ भात वरण बिर्याणी मटण चिकन अंडे, ग्लास बिर बिअरचा पाहिला, ग्लास दारूचा सुद्धा पाहिला. अगं आयुष्यभर तो राब राब राबला, आयुष्यभर तो राब राब राबला, मिठाईच्या दुकानासमोरून जाताना एक पेढासुद्धा नाही खाल्ला. मिठाईच्या दुकानासमोरून जाताना एक पेढासुद्धा स्वतःसाठी नाही खाल्ला. आयुष्याची चव त्यानं कधी चाखली नाही, त्याला आयुष्य कधी गोड वाटलं नाही, त्याला आयुष्य कधी गोड वाटलं नाही. सांग मला तो मेल्यानंतर कसं शिव वाटल त्याच्या नैवेद्याला? सांग मला तो मेल्यानंतर कसं शिव वाटल मला त्याच्या नैवेद्याला? ज्याचा आत्मा उपाशी मेला त्याला कावळासुद्धा शिवत नाही, ज्याचा आत्मा उपाशी मेला त्याला कावळासुद्धा शिवत नाही. जिवंतपणी आत्मा मारण्या इतकं पाप नाही. त्याच्या ताटात मला फुलं दिसली, हार हार दिसले, त्याच्या ताटात मला फुलं दिसली, हार दिसला, गजराही दिसला. कधी तो उभ्या आयुष्यात कुठल्या गजऱ्यावर भाळला नाही, कधी तो उभ्या आयुष्यात गजऱ्यावर भाळला नाही. ताटाला एक बिअरचा ग्लास दिसला, ताटाला एक बिअरचा ग्लास दिसला. खरी नशा सुंदर जग दिलंय ते पाहण्यात आहे, खरी नशा सुंदर जग दिलंय ते पाहण्यात आहे. त्यानं कधी ती पाहिली नाही, त्याला कधी ती नशा चढली नाही. सांग मला घास कसा शिव वाटल? स्वतःसाठी जो जगलाच नाही, स्वतःसाठी जो जगलाच नाही, स्वतःसाठी जो आनंद राखलाच नाही, त्याचा हिशोब मी वर काय देऊ? म्हणून नैवेद्याला सुद्धा शिवायला कावळा येत नाही, म्हणून नैवेद्याला सुद्धा शिवायला कावळा हल्ली येत नाही. आयुष्यभर तुम्ही राब राब राबता, आयुष्यभर राब राब राबता, दावणीला रडता, त्या आत्म्याची तळमळ घराला लागू नये म्हणून स्वतःसाठी जगून घ्या, स्वतःसाठी जगून घ्या. सुंदर आयुष्य आहे जग पाहून घ्या, सुंदर आयुष्य आहे जग पाहून घ्या. हातचा वेळ थोडासा राखून घ्या, हातचा वेळ थोडासा राखून घ्या. मैत्रीमध्ये मैत्रीमध्ये दुःखाला विसावा द्या, मैत्रीच्या कट्ट्यावर दुःखाला थोडा विसावा द्या, विरंगुळा द्या. जग सुंदर आहे, जग सुंदर आहे, इथे स्वर्ग आहे, जग सुंदर आहे, इथे स्वर्ग आहे. स्वतःसाठी जास्त नाही पण थोडं खाऊन घ्या. कावळासुद्धा नैवेद्याला शिवणार नाही, कावळासुद्धा नैवेद्याला शिवणार नाही. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनाचा अर्थ कळणार नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनाचा अर्थ कळणार नाही. स्वतःसाठी जगता आलं, स्वतःसाठी जगता आलं तर स्वर्गही इथंच आहे, स्वर्गही इथंच आहे. फक्त आनंद लुटता आला पाहिजे, फक्त आनंद लुटता आला पाहिजे. देता आलं तर प्रेम द्या, देता आलं तर प्रेम द्या. श्रीमंती ही माणसाच्या माणुसकीत पहा, श्रीमंती ही माणसाच्या माणुसकीत पहा. भेटलेली माणसं जोडत राहा, भेटलेली माणसं जोडत राहा. अनुभव देतील, काही अनुभव देतील, काही धोका देतील. काहींना वगळत राहा, काहींना जोडत राहा. एक एक मणी करत माणसाची माळ ओवत राहा, एक एक मणी करत माणसाची माळ ओवत राहा. धन्यवाद.